या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आगामी गणेशोत्सव आणि जन्माष्टमी सणांच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी पोलीस दलानं आपली सज्जता तपासण्यासाठी मंगळवारी दी चंपक मैदानात एक व्यापक दंगल नियंत्रण सरावाचं आयोजन यशस्वीपणे केलं होतं. पोलीस मुख्यालयातील कर्मचाऱ्यांसाठी खास आयोजित केलेल्या या सरावाचा मुख्य उद्देश कोणत्याही संभाव्य कायदा आणि सुव्यवस्थेच्या परिस्थितीला प्रभावीपणे हाताळणं हा होता. राखीव पोलीस निरीक्षक राजेंद्र कुळसंगे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी दुपारी एक तास हा सराव चालला. निरीक्षक राजेंद्र कुळसंगेंनी सरावाचं बारकाईने निरीक्षण केलं. सरावामध्ये एकूण नव्वद पोलीस कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. त्यांच्या जोडीला चार वाहने, नव्वद लाठ्या, नव्वद हेल्मेट, तीस शिल्ड, दहा एस ए आर रायफल्स, एक मेगाफोन, नव्वद गॅस गन, एक पॉईंट दोन ऑब्लिक दोन रायफल, एक स्ट्रेचर आणि बारा बोर रायफल अशा विविध साधनांचा वापर करण्यात आला. सरावादरम्यान पोलिसांच्या दंगल नियंत्रणाच्या क्षमतेची प्रत्यक्ष चाचणी घेण्यासाठी एक अश्रुधुराची नळकांडी प्रत्यक्षात फोडण्यात आली. यामुळे कर्मचाऱ्यांना वास्तविक परिस्थितीचा अनुभव घेता आला आणि अशावेळी कसा प्रतिसाद द्यायचा याची उजळणी झाली. जमावाला नियंत्रणात आणणं, नागरिकांचे संरक्षण करणं आणि सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान टाळणं यासाठी पोलिसांची क्षमता वाढवणं आवश्यक आहे. रत्नागिरी पोलिसांनी हा सराव करून आगामी सणांसाठी पूर्ण तयारी दर्शवली आहे, जेणेकरून नागरिक निर्भयपणे सण साजरे करू शकतील.